आज जागतिक जलदिन. ही उल्हास नदी उल्हास नदी ही ठाणे जिल्ह्यातील जवळपास ऐंशी ते नव्वद लाख लोकांची ना पिण्याची तहान भागवत असते. गेल्या आठ वर्षापासून ही नदी प्रदूषणमुक्त व्हावी, ह्या नदीत अनेक सांडपाण्याचे केमिकलचे नाले आहेत, जे कुठलीही प्रक्रिया न करता त्याचं सर्व सांडपाणी हे या नदीत थेट मिसळलं जातं. त्याच्यामुळे ही विषारी जलपर्णी तयार होते. त्याच्यामुळे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईची समस्या देखील निर्माण होते. ही नदी प्रदूषणमुक्त करावी, या नदीतली जलपर्णी सर्व बाहेर करण्यात यावी व पुढे काही अंतरावर जिथून आपण पाणी उचलतो तिथं मोने बंधारा आहे. भविष्यात तो मोने बंधारा कधी फुटून मोठी दुर्घटना होऊ शकते, तर तिथे काही मीटर अंतरावर एक नवीन बंधारा बांधण्यात यावा. या सर्व मागण्यांसाठी गेल्या आठ वर्षांपासून आम्ही आंदोलन करतो आहे. आज आतापर्यंत जवळपास अडोतीस दिवस आम्ही या नदीपात्रात आंदोलन केले. आज आमचा एकोणचाळीसावा दिवस आहे. मी माझ्यासोबत आमचे नगरसेवक उमेश बोरगावकर असो, कैलास शिंदे असो, तुमचे सुदाम गंगावणे असो, किरण सोनवणे असो, घाणेकर साहेब असो, दायमा असो, वनशक्ती आहे, अनेक उल्हास वालधुनी बिरादरी, अशा अनेक संस्था, सामाजिक संघटना या सर्वजण ह्या नदी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून लढाई लढा देत आहेत. या नदीवर आजपर्यंत मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे असो, माजी मुख्यमंत्री व विद्यमान पालकमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब असो, खासदार श्रीकांतजी शिंदे असो, रवी चव्हाण साहेब असो, राजू पाटील असो, सगळेच म्हणजे इथले ठाणे जिल्ह्यातले जवळपास सर्व आमदार, खासदार सर्वजण या नदीवर प्रत्यक्ष येऊन गेलेत व त्यांना सर्वांची इच्छा आहे की ही नदी लवकर प्रदूषणमुक्त व्हावी व या संबंधीच्या सूचना देखील त्यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. परंतु आजवर म्हणजे आज आठ वर्ष झालेत आम्ही आंदोलन करतो आहे, परंतु आजवर ह्या शासन प्रशासनाला यात कुठलेही गांभीर्य दिसत नाही आहे. दोन हजार एकवीस रोजी जेव्हा आमचं अठरा दिवस आंदोलन चाललं होतं तेव्हाही आम्हाला लेखी लिहून दिलं होतं, दोन हजार सोळालाही लेखी लिहून दिलं होतं, दोन हजार चोवीसलाही लेखी लिहून दिलं होतं. परंतु आजही ही उल्हास नदीची अवस्था ही आजही आपण जर बघू शकतात तर अनेक किलोमीटरपर्यंत इथं ही जलपर्णी, मोठमोठे सांडपाण्याचे नाले हे यात नदीत कुठलीही प्रक्रिया न करता थेट सोडले जातात. आज याचा निषेध म्हणून मी व उमेश बोरगावकर आम्ही जाहीर मुंडन करून या शासन व प्रशासनाचा निषेध करीत आहोत.